कुठलीही चर्चा झालेली नाही.
बाला नीट बोल.
आ, त्यांची तब्येत अचानक बिघडलेली होती. कालच ते मुख्यमंत्री महोदयांना भेटले होते, चांगली चर्चा झाली होती आणि अचानक आ, तब्येत बिघडल्यानंतर साहजिकच मुख्यमंत्री महोदयांना त्यांची काळजी होती आणि त्याच्यामुळे आज खरं तर खूप कामं होती, कारण उद्यापासून कदाचित आचारसंहिता सुरू होणार आहे. ती कामं सगळी बाजूला ठेवून तातडीने त्यांनी मला आणि आदरणीय खासदार साहेबांना इथं पाठवलं. याचं कारण त्यांच्या तब्येतीची असलेली काळजी ही आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की आम्ही सर्व एकमेकाचे चांगले सहकारी आहोत. असे काही प्रसंग आले तर आम्ही एकत्र बसतो, त्याच्यामधून चांगले चांगले निर्णय घेतो आणि हे निर्णय घेतो म्हणून तर आम्ही एवढा मोठा बदल घडवू शकलो, बाळासाहेबांचे विचार जिवंत ठेवू शकलो, नाहीतर इथं सगळं काँग्रेसचंच राज्य आलं.
अ, विजय बाप्पा असं म्हणतात.
बघा, ज्याला चर्चा होईल त्याला होईल. आज तर त्यांच्या तब्येतीसाठी आले आणि आज त्यांच्या तब्येतीला बरं वाटावं अशी देवाकडे प्रार्थना केली, त्यांना सदिच्छा दिली आणि त्यांना जरासं बरं.
बर.
मी काय असं तुम्हाला लपून छपून थोडं देणार आहे.
बर.
आम्ही उघडपणे त्याला भेटायला येऊ शकतो, आम्ही त्यांना विनंती करू शकतो, आम्ही एकत्र बसू शकतो. एकत्र बसल्यानंतर नेहमीच चांगला तोडगा निघतो.
इतक्या वर्षाचा राजकीय वाद आहे तो कसा मिटणार आहे? कारण ते टोकाचे विरोध दिसत आहेत दोघांमध्ये. आज सुद्धा त्यांनी दौंड जिल्ह्यात अं, प्रचार सभा बैठका घेतल्या आणि सासवडमध्ये उपमुख्यमंत्र्यांनी घेतले, पण हा वाद वर काही बोलणं टाळलं.
मला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की खूप काळाचं जर एखादं दुखणं असेल तर त्याच्यावर औषध सुद्धा असतं ना. औषधाला गुण मिळायला थोडासा वेळ लागेल, परंतु शेवटी आमचं एक कुटुंब आहे.
बर.
आमच्या कुटुंबामध्ये कुठलेही मतभेद होणार नाही आणि मतभेद झाले तर ते कसे मिटवायचे हे आम्हाला कुटुंब म्हणून माहिती आहे.
हो.
आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की आज आमच्या दृष्टीने राजकारण महत्त्वाचं नाही, आज आमच्या दृष्टीने बापू लवकरात लवकर बरं होणं हे महत्त्वाचं.
अ, कोणताही अ, अधिकृतरित्या बंड जे आहे ते होणार नाही किंवा नाराजी पसरणार याची तुम्ही काळजी घेणार?
एक मला सांगायचं आहे बघा, बापूंना जरासं बरं होऊन दे. बापू स्वतः सुद्धा आपल्या पक्षाच्या आणि महायुतीसाठी एक महत्त्वाचे नेते आहे आणि त्यावेळेला ते एक फिरताना दिसतील, आमचा विजय होईल.
बापू मुख्यमंत्र्याशी चर्चा केली पण समाधानी दिसले नाहीत. आज परत त्यांनी प्रचाराला सुरुवात केली.
नाही, आम्हाला हेच सांगायचं आहे की त्यांनी तब्येतीची अधिकची काळजी घेण्याची गरज आहे आणि म्हणून मी आलेलो आहे.
हा.
उद्या शंभूराजे सुद्धा येतील. आम्ही तुम्हाला सांगितलं की आम्ही एकत्र सगळे राज्यमंत्री होतो आणि त्याच्यामुळे आमचं एक ते घट्ट नातं आहे. घट्ट नातं असल्यामुळे अनेक निर्णय हे काही वेळेला अगोदर जाहीर केले जातात, नंतर त्याच्यावर विचार केला जातो. त्याच्यामुळे आज राजकारण हा विषय असूच शकत नाही. आज त्यांची तब्येत चांगली होणं हा एकमेव विषय आहे.
अ, महायुती नाही.
लवकरच होईल, येत्या एक दोन दिवसामध्ये होईल हे आमच्या प्रवक्त्यांनी जाहीर केलेलं आहे.
सर, भुजबळ साहेब
त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्याच्यावर खूप चर्चा आताच्या स्टेजला करण्यात काही अर्थ नाही. ज्यावेळेला जाहीर होतील त्यावेळेला तुम्हाला सगळ्यांनाच ते कळणार.
नाशिकच्या उमेदवारीवरून भुजबळ साहेबांनी नाराजी व्यक्त केली आहे. उमेदवारी जाहीर करण्यापेक्षा संयम बाळगा असं म्हणतात एकनाथ शिंदे, श्रीकांत.
नाही, संयम संयम बाळगावा हे आमचं सगळ्यांचंच म्हणणं असतं ना. त्यांनी काय वेगळं सांगितलं, आमचा संयम आहे.
पण श्रीकांत शिंदेना असे अधिकार नाहीत.
श्रीकांत शिंदेजींनी कुठलंही नाव अनाऊन्स केलेलं नाही. मला अत्यंत नम्रपणे सांगायचं आहे, आमचे चांगले खासदार आहेत आणि ते पुन्हा खासदार होऊ शकतील, कारण ते दोन टर्म खासदार आहेत. त्याच्यामुळे असं म्हणण्यामध्ये काही चूक नसते. म्हणजे त्यांना काहीतरी अधिकार होता आणि म्हणून त्यांनी जाहीर केलं असं बिलकुल नाही आहे. ते विद्यमान खासदार आहेत आणि विद्यमान खासदारांना शुभेच्छा देणं सगळेच करतात ना. आम्ही सुद्धा म्हणतो, म्हणजे असं बोलता बोलता ओघाने बोलतो, त्याच्यामध्ये त्यांना कोणी अधिकार दिला किंवा त्यांनी तो अधिकार वापरला असा अर्थ काढणं चुकीचं ठरेल असं मला वाटतं.
मात्र संजय राऊत असं म्हणतात की आपले जे नेते आहेत ते कमळाच्या चिन्हावरती लढतील, त्यात किती?